पहिल्याच विजिटला असं काहीतरी बघायला भेटलंय बघा आज आम्हाला. तर हे नक्की काय झालंय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगतोय तुम्हाला. तर जय महाराष्ट्र भावांनो, सकाळी सकाळी पिल्लांना सोडलं, त्यांना खायला वगैरे टाकलं. बारक्या पिल्लांना काय आपण लवकर सोडत नाही. पिल्लांना वगैरे सोडल्यानंतर लगेच डॉक्टरचा फोन आला. डॉक्टर म्हणले विजिटला जायचं, ये घराच्या बाहेर. लगेच लगेच बाहेर आलो आणि निघालो आम्ही विजिटला. सकाळी लय थंडी वाजत होती, त्यामुळे डॉक्टर एकदम तोंडाला वगैरे बांधून तयारीत चालतं. तसंच कस तरी थंडीमध्ये पोहोचलो एकदाच विजिटला. विजिटला गेल्यानंतर हे दोन पिल्ले अगोदर त्यांनी काढलेले, एक फक्त आम्ही काढले, ते पण मेलेलंच होतं. म्हणजे या शेळीला तिन्ही पण बोकड झालेले, पण तिन्ही पण मेलेलेच होते. या तिन्ही बोकडामध्ये एक फक्त पहिल्यांदा जे बोकड काढले तेवढंच फुगलेलं होतं, बाकी काही एवढे फुगलेले नव्हते. त्यानंतर आलेलो घरी, बारक्या पिल्लांना सोडलं. त्यामध्ये आपले आजारी पिल्लू होतं बघा. हे पिल्लू बऱ्यापैकी नीट झाले बघा, आता खाते वगैरे, आता फिरते पण यांच्यासोबत. आणि ह्यो बघा कलाकार पांढऱ्या डोक्याचा, ह्यो मला पण घाबरत नाही. याला धरायला गेलं तरी ह्यो जवळच थांबतो, ह्यो काय पळून जात नाही आपल्यापासून लांब. त्यानंतर बारक्या पिल्ल्यांच्या पिंजऱ्यामधली घाण काढली, त्यामध्ये पेपर टाकलेले सगळे चुराच करून टाकले बघा त्यांनी. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि लगेच आपल्याला फॉलो करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.